तर आपल्याला जेवणाच्या आधी काहीतरी स्टार्टर, आपण जेव्हा हॉटेलमध्ये जेवायला जातो ना तेव्हा आपल्याला आपल्याला जेवण काय मागवायचंय किंवा काय ऑर्डर करायचंय आपल्याला ह्याचं म्हणजे याचं जास्त टेन्शन नसतं, पण स्टार्टर काय असेल हॉटेलमध्ये. तर बघा आपण आज स्टार्टरसाठी मस्त असा मसाला पापड बनवणार आहोत. तर बघा साधा एकदम सोप्या पद्धतीने आपण मसाला पापड बनवू, कारण खूप मसाला मोस्टली सगळ्यांना मसाला पापड करता येतो, पण आपलं थोडंसं वेगळं काहीतरी. तर मी असं छान मसाला पापड तुम्हाला बनवून देते. तर आपण जेव्हा कांदा टोमॅटो मसाला पापडावर टाकतो तेव्हा आपला पापड बघा असा ओला होतो लगेच. तर तो ओला होऊ नये म्हणून मी तुम्हाला एक टिप सांगणार आहे. आणि खूप असा कुरकुरीत शेवटपर्यंत पापड राहावा, आपला पापड ताटातला संपेपर्यंत कुरकुरीत राहावा यासाठी छान अशी टिप सांगणार आहे. तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला बिलकुल विसरायचं नाही. तर नमस्कार मंडळी, aruna's recipe या युट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप असं स्वागत आहे. आणि आज तर आपल्याला आज मसाला पापड बनवायचा आहे. तर कसा बनवायचा मसाला पापड आपण बघूयात आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला छान असा कुरकुरीत मसाला पापड खायला भेटेल. तर चला तर आपण सुरुवात करूया मसाला पापड बनवण्याला. आपल्याला खूप असं अगदीच खूप कडक नाही होऊन द्यायचं, मग पापड जळतो, नाहीतर तुम्ही थोडंसं मंद गॅसवर हे करा. आणि बघा इथे गोल गोल फिरून आपल्याला पापड तळून घ्यायचा आहे. आणि तुम्ही गोल पापड होण्यासाठी पॅनमध्ये पण तळू शकता. बघा पॅनमध्ये पण पापड तळल्यावर बिलकुल असा, आणि पापड तळताना तेल थोडं जास्त घ्यायचं म्हणजे तो बिलकुल वाकडा होणार नाही. आपल्याला पापडाचं तेल आहे ना पूर्ण निथळून द्यायचंय बघा, पूर्ण असं निथळून मग पापड ताटात ठेवायचं आपल्याला. बघा छान असे पापड झालेत आपले. आणि पॅनमध्ये तळल्यावर बिलकुल म्हणजे एकदम असे पापड वाकडे होत नाही, काही नाही. तर आपल्याला त्याच्यावर काय काय टाकायचंय बघा आता. तर इथे पापडावर घ्यायचंय कांदा, एकदम बारीक चिरलाय बघा मी कांदा. आणि कांदा टोमॅटो तुमच्या आवडीनुसार टाका, जास्त आवडत असेल कांदा तर जास्त टाका. बघा छान असा आपण कांदा पसरून देऊया त्याच्यावर. आणि त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे टोमॅटो. आता मी काय सांगितलं होतं तुम्हाला बघा, पापड ओला नाही झाला पाहिजे आपला, कारण आपण एक पाच मिनिटं ठेवलं ना पापड तरी सुद्धा आपला पापड बिलकुल ओला नाही झाला पाहिजे. त्यासाठी आपल्याला इथं आपण काय केलंय, टोमॅटो असा बारीक चिरून घ्यायच्या अगोदर त्याच्यातल्या बिया ते मधला गर पूर्ण काढून टाकलाय, त्यामुळं ओलसरपणा आहे ना तो पापडावर येणार नाही बघा. आणि पापड असा एक पाच ते दहा मिनिटं तरी कडक राहू शकतो. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यावर टाकायचं आहे आता काळं मीठ टाकूयात थोडंसं. तुमच्याकडं काळं मीठ नसेल तर तुम्ही साधं मीठ थोडंसं टाकलं तरी चालेल, कारण आपण ऑलरेडी आपल्या पापडात मीठ असतंच. तर आपण थोडंसं काळं मीठ टाकून घेतोय.
आता आपल्याला टाकायचंय लाल मिरची पावडर. लाल मिरची पावडर आवडीनुसार टाका तुम्ही. जास्त काही टाकले तर पापड एवढा चांगला नाही लागत, त्याच्यामुळे लिमिटेडच मिरची टाका बघा तुम्ही. हे थोडी थोडी चौबाजूनी पसरून द्यायची आपल्याला. छान अशी मी लाल मिरची पसरवून दिली बघा. आणि त्याच्यानंतर आपल्याला इथे टाकायची आता शेव. तोंडाला पाणी सुटलं असेल बघा तुमच्या, सुटलं की नाही तोंडाला पाणी मला नक्की सांगा. मस्त असा पापड दिसतोय आपला. आपण शेव थोडी जास्त टाकूयात. त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे आता थोडासा चाट मसाला टाकायचा आहे. चाट मसाल्याने फ्लेवर बघा पापडाचा, तुम्ही करून बघा छान येतो फ्लेवर. तर आपल्याला थोडासा चाट मसाला टाकायचा आहे, अगदी जास्त नाही टाकायचा. आणि आता आपण वरून घालणार आहोत कोथिंबीर. वा, काय पापड दिसतोय बघा. मला कोथिंबीर टाकेपर्यंत दम निघत नाही, खूप तोंडाला पाणी सुटलंय माझ्या. मस्तच झालाय आपला पापड. तुम्ही करून बघा पापड. आपण घरी पापड बनवलेले असतात आणि शक्यतो छोटा पापड घ्यायचा नाही पापड मसाला कराय मसाला पापड करायला, तर पापड आपला मोठाच आपण घरगुती पापड करतो ते किंवा दुकानातून आणताना पण आपण मोठा पापड आणायचा आहे. तर इथे आपला झालेला आहे पापड मसाला पापड आपला रेडी. तर बघा आपल्याला आता आपल्याला जेवायला सुरुवात करायची. छान असं मी स्टार्टरला पापड केलाय, मसाला पापड मस्त केलाय. तुम्ही पण नक्की मसाला पापड करून बघा, एकदम सोपा आहे. आणि मोस्टली सगळ्या जगात पापड तर असतातच, दुकानातून आणायचं म्हटलं तरी मोठा आणा. आणि टोमॅटो मी एक टिप सांगितले तुम्हाला की टोमॅटोच्या म्हणजे पापड आपला ओलसर कसा होणार नाही, तर त्यासाठी आपल्याला टोमॅटोतल्या आतल्या बिया वगैरे ते सगळं काढून टाकायचे. पूर्ण टोमॅटो आत बघा थोडंसं पाणी असतं ते सगळं काढून पूर्ण सुक्क बाहेरचं कातडं असतं टोमॅटोचं तेवढंच घ्यायचं आपल्याला. आणि बघा मस्त असा आपला मसाला पापड रेडी झालेला आहे. तर आपला हा मसाला पापड तुम्ही करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा की आपला मसाला पापड कसा झालाय तो. धन्यवाद.